माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री ब्रह्मवैवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय पाचवा. प्रथम श्री विष्णूला नमस्कार करून प्रारंभ करते. बारावा भाग पृथ्वीची कथा. नारद मुनी म्हणाले, हरीच्या एका निमिषाच्या काळात ब्रह्मदेवाचे एक आयुष्य संपले. त्याबरोबरच प्राकृतिक प्रलय होतो. तो प्रलय झाल्यानंतर ती सर्व पृथ्वी पाण्याने भरून जाऊन अदृश्य होते. सगळीकडे अंधकार भरून राहतो. त्यावेळी पृथ्वी ही भूमी कोठे असते, पुन्हा कशी दिसू लागते, या सर्वामागचे काही वेगळे कारण असेल ते कृपा करून मला सांगा. नारदाच्या या प्रश्नाने ची उत्तरे भगवान नारायण सांगू लागले. सर्व आधिसृष्टीचा जन्म श्रीकृष्णापासूनच झाला असे श्रुती वेद म्हणतात. सर्व प्रलयामध्ये अविभावी तिराभाव असतो हे देखील वेदांचे वचन. सर्व मंगलामधील मंगल वसुधेचा जन्म आहे. ही मोठ्या आश्चर्याची गोष्ट. मधु कैटभ नावाचे दोन दैत्य होते. त्यांच्या मेदापासून या मेदिनी पृथ्वीचा जन्म झाला असे काही विद्वान म्हणतात, परंतु यावेळी यापेक्षा वेगळे माझे मत. श्रुतीमध्ये वेदांमध्ये जे सांगितले ते प्रत्यक्ष धर्माने सांगितले. ते म्हणता की पाण्यामध्ये जेव्हा हा विराट महात्मा परमात्मा खूप काळ राहिला तेव्हा कालाधिक्याच्या कारणाने तो भरपूर मळा मळाने व्यापून गेला. खूप दिवस गेल्यानंतर ती मूर्ती बनली, तीच पृथ्वी होय. सृष्टी निर्माण करण्याच्या वेळी ती वेळी पाण्याने युक्त होते. प्रत्येक प्रलयाच्या वेळी ती त्या पाण्यातच बुडते. प्रत्येक वेळी जेव्हा सृष्टी निर्माण होते तेव्हा ती पृथ्वी सात समुद्र, सात द्वीपे, पर्वत, वने वगैरे युक्त असते. तिच्यावर पवित्र तीर्थही निर्माण होतात. तिच्या खालील भागात सात पाताळ असून वरील भागात ब्रह्मलोकासारखे सात दिव्य लोक. अशा प्रकारे संपूर्ण विश्व निर्माण झालेले ते सर्व नष्ट होते. ती सती पृथ्वी सर्वांचे आश्रयस्थान. वराहकल्पात ब्रह्मदेवाने भगवान वराहाचे स्मरण केल्यानंतर त्याने हिरण्याचा वध केला. वध करून रसातळात बुडालेल्या पृथ्वीला वर काढले. भगवान वराहाने नंतर तिला पूर्ववत स्थापन केले आणि तिची साग्र संगीत पूजा करून ते म्हणाले, हे शुभे, सर्व मुनी, देव, दैत्य, विद्व, मानव तुझी पूजा करतात. तू आता त्या त्या सर्वांचा आधार हो. इथून पुढे ते सर्वजण गृहारंभ, गृहप्रवेश, सरोवर सुरू करताना, घरात, शेतात कोणतेही काम सुरू करताना तुझी पूजा करते. जे मूर्ख तुझी पूजा करणार नाही किंवा ज्याच्या हातून भ्रम, मद किंवा इतर कारणाने तुझी पूजा होणार नाही ते निश्चितच वाईट गतीत जातील. म्हणूनच आपण कुठलीही जमीन, घर किंवा कुठलंही काही घेतलं की आपण आधी भूपूजा करतोय. धरणी म्हणाली, मी आपल्या आज्ञेने सर्वांचे वहन करीन. हे भगवान, मी त्यांच्या वहनाचे, सर्व चराचराच्या वहनाचे क्लेश सहन करीन. कण्व शाखेत सांगितल्याप्रमाणे पृथ्वीचे ध्यान करून आणि स्तवन करून सर्वजण तिची पूजा तेव्हापासून करू लागले. मूलमंत्राच्या द्वारा नैवेद्य वगैरे अर्पण करून तिचे पूजन केल्यानंतर ब्रह्मदेवाने नंतर पृथुराजाने तिचे पूजन केले. त्यानंतर सर्व मुनी मनु नारदांनी पृथ्वीचे पूजन केले. त्यावेळी तिचे ध्यान स्तवन करण्यासाठी जो मंत्र वापरला होता तोच तिचा मूलमंत्र होय. भगवान विष्णूने तो सर्वप्रथम वापरला होता. ओम ह्रीं श्रीं वा वसुधाय स्वाहा. कोणता मंत्र? ओम ह्रीं श्रीं वा वसुधाय स्वाहा. हाच तो पृथ्वीचा पूजनांचा मंत्र होय. म्हणूनच आपण सकाळी उठल्यावरती भूमातेला वंदन करून ओम ह्रीं श्रीं वा वसुधाय स्वाहा मंत्र म्हणायला हवा. पृथ्वीचे ध्यान पुढील प्रमाणे करावे. पांढऱ्या चाफ्याच्या फुलासारखी कांती असलेली, शक्र चंद्राच्या सारखे तेज असलेली, सर्व अंगावर चंदन लावलेली, सर्व प्रकारच्या भूषणाने भूषवलेली ती पृथ्वी रत्नांचा आधार असून स्वतःच्या मध्यभागी रत्ने असलेली, रत्नाकराने वेढलेली, तिने अग्निसारखे वस्त्र प्रदान केलेले असून ती मंदपणे हसत आहे. सर्वजण तिला वंदन करीत आहेत. अशा ह्या पृथ्वी देवीचे मी पूजन करतो. असे स्तवन करून पृथ्वीचे ध्यान करावे. नंतर कण्व शाखेत पृथ्वी देवीचे जे स्तवन दिले आहे ते म्हणावे. यज्ञशुकराची जाभा तू आहेस, हे जायावये तू आम्हाला जय दे. हे जय तू जयाचे आधार स्वरूप आहे, तू जयशील स्वभागाचे आहे. हे जय दे, तू सर्वांचा आधार. हे बीजरूपिणी तू सर्व प्रकारच्या शक्तींची समन्वित आहे, तू सर्व कामना पूर्ण करणारी. हे भवे तू सर्व प्रकारच्या अभिष्टी मला दे. तू सर्व सदस्यांचे आलय आहेस, सर्व सस्यांची युक्त असून संपूर्ण सस्य देतेस, म्हणजेच समृद्धी देते. सस्य म्हणजे काय? समृद्धी. हे भवे तू सस्य स्वरूपच आहे. तू मंगलमयी, तू मंगलाचा आधार, तू मंगल मांगल्य, तू मंगलारूपिणी, तू मंगलाशानी युक्त. हे भवे तू मला सर्व मंगल दे. हे भूमी तू भूमातेचे भूमीची पालन करणाऱ्याची सर्वस्व आहे. तू भूपालनाचे म्हणजेच राजांची परायण असून त्यांची अहंकार स्वरूप आहे. हे भूमी दे, तू मला भूमी दे. हे स्तोत्र महान पुण्यकार आहे. जो हे स्तोत्र वाचतो तो भूमीचा मालक होतो. भूमीच्या दानात जे पुण्य लाभते ते पुण्य या स्तोत्राच्या वाचनाने लाभते. भूमिदानाच्या अपहरणाने जे पाप लागते ते ह्या स्तोत्राच्या वाचनाने दूर होते. यात काही संशय नाही. जो भूमीच्या वीर्याचा त्याग करतो त्याने जे पाप लागते ते पाप धुवून काढण्यासाठी त्याने भूमीमध्ये दीप स्थापन करावे. हे मुनी, प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने या स्तोत्राचा पाठ करावा, म्हणजे तो कोणत्याही पापातून मुक्त होतो. या स्तोत्राचा पाठ करणाऱ्या मनुष्याला शंभर अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य लाभते, यात काही संशय नाही. इतके सांगितल्यानंतर श्री नारायण शांत बसले. तेव्हा देवर्षी नारद त्यांना म्हणाले, हे भगवान, मी पृथ्वीचे उपाख्यान आपल्या शुभमुखातून लक्षणपूर्वक ऐकले ते मला चांगले समजले. हे अतिशय सुमनोहर होय. आता अध्याय तेरावा, गंगेचे आख्यान. नारद म्हणाले, हे भगवान, आपण मला गंगेचे आख्यान सांगा. ती सुरांची ईश्वरी देवी भारतात आपल्या शापाने अवतरली होती. ती सती विष्णुपती होय. श्री नारायण म्हणाले, राजाचा राजा असलेला सगर नावाचा एक राजा सूर्यवंशात जन्मला. त्याला वैदर्भी आणि शैव्या या नावाच्या दोन परमसुंदर राण्या. शैव्याच्या पोटी सगराला एक पुत्र झाला. त्याला असमंजस हे नाव पडले. दुसऱ्या राणीने पुत्रप्राप्तीसाठी शंकराची आराधना केली. शंकराच्या कृपाप्रसादाने तिला साठ हजार पुत्र झाले. ते सगळे महाबलवान पराक्रमी पुत्र. परंतु कपिल ऋषींच्या शापाने वैदर्भीचे सर्व साठ हजार पुत्र भस्मसात झाले. या धक्क्याने सगर राजा तत्काळ मरण पावला. आपल्या पित्याला आणि भावांना चांगली गती लाभावी म्हणून त्याच्या रक्षेपाशी गंगा तेथे आणणे हा एक उपाय होता. तो करण्यासाठी असमंजसाने उग्राने दीर्घ तपश्चर्या केली, परंतु काही उपयोग न होता त्याचे आयुष्य तप करता करताच संपले. तेव्हा त्याने योगबलाने आपल्या प्राण्यांचा त्याग केला प्राण्यांचा त्याग केला. या असमंजसाचाच पुत्र दिलीप.